Raigad जिल्हा परिषद शाळा उसरली खुर्द पनवेल येथे राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची एकशे पन्नासावी जयंती सामाजिक समता दिन म्हणून उत्साहात साजरी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे यांच्या समतादूत प्रकल्पाअंतर्गत रायगड जिल्हा परिषद शाळा उसरली खुर्दचे मुख्याध्यापक, शिक्षक वृंद, विद्यार्थी व समतादूत सदानंद जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची एकशे पन्नासावी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सौ चित्रलेखा जाधव मॅडम यांनी केले. शाहू महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन शाळेचे मुख्याध्यापक श्री वाघे सर्व सदानंद जाधव यांनी केले. जयंतीचे औचित्य साधून विद्यार्थी आणि शिक्षकांनी मार्गदर्शनपर भाषणे केली. प्रमुख उपस्थित असणाऱ्या समतादूत सदानंद जाधव यांनी आपल्या भाषणात छत्रपती शाहू महाराजांचे महत्त्वाचे अनमोल असे सामाजिक, शैक्षणिक कार्य विद्यार्थ्यांना सोप्या भाषेत समजावून सांगितले. भारतातील छत्रपती शिवाजी महाराजांनंतर एक महान लोककल्याणकारी लोकराजा म्हणजेच छत्रपती शाहू महाराज होय, ज्यांनी बहुजनांसाठी शिक्षण सक्तीचे केले, अस्पृश्यता, जातीभेद नष्ट केला, अंधश्रद्धेवर घणाघात केला, वसतिगृहे, शाळा, दवाखाने, सार्वजनिक इमारती, सार्वजनिक विहिरी बांधल्या, विधवा विवाह, आंतरजातीय विवाह सुरू केला, शेतकऱ्यांसाठी बाजारपेठा निर्माण केल्या, धरणे, तलाव बांधली, कुस्तीपटू व इतर कलाकारांना प्रोत्साहन व आर्थिक मदत केली, मागास जातीतील गरीब व गुणवंत विद्यार्थ्यांसाठी अनेक शिष्यवृत्त्या सुरू केल्या, असे विचार विद्यार्थ्यांसमोर मांडले. तदनंतर शाळेचे मुख्याध्यापक श्री वाघेसर यांनी कथात्मक स्वरूपात शाहू महाराजांचे चरित्र विद्यार्थ्यांना समजावून सांगितले. शेवटी सौ चित्रलेखा जाधव यांनी राजा असूनही ऋषीसारखा असणाऱ्या राजर्षी शाहू महाराज यांच्या विविध अष्टपैलू व्यक्तिमत्वाचे विविध पैलू विद्यार्थ्यांसमोर मांडले. समतादूत सदानंद जाधव यांच्या मार्फत शैक्षणिक साहित्य शाळेस भेट म्हणून देण्यात आले. कार्यक्रमासाठी सौ सुनीता काळे, सौ सुजाता खरात मॅडम व बहुसंख्येने विद्यार्थी उपस्थित होते. बार्टीच्या स्तुत्य उपक्रमाचे शाळेच्या वतीने कौतुक करण्यात आले. सौ चित्रलेखा जाधव मॅडम यांनी आभार प्रदर्शनाने कार्यक्रमाची सांगता केली. सदानंद जाधव, समतादूत बार्टी.